आपल्या गावामध्ये आलो असताना, आपल्या मतदारसंघात आलो असताना जे कार्यकर्ते आपल्यासाठी भरपूर मेहनत घेत, यांनी मगाशी उल्लेख केला, ज्यांनी आमच्यासाठी, आपल्यासाठी, आपल्या पक्षाकरता गल्ली बोळात जाऊन प्रयत्न केले, प्रयत्नांची पराकाष्ठा केली. मागची निवडणूक चांगल्या मताधिक्याने आपण ताईला निवडून देण्याकरता प्रयत्न केले. त्याच कार्यकर्त्यांसाठी गल्ली बोळात अशोक चव्हाण सुद्धा आज फिरत आहे, याचा अभिमान मला आहे. ही ताकद कार्यकर्त्यांची ताकद, तुमची साथ आहे, तुमचा प्रतिसाद आहे आणि म्हणून कार्यकर्त्यांच्या जोरावर, ताकदीवर, त्यांच्या मेहनतीवर आणि आपल्या सर्वांचं प्रेम, गेल्या अनेक वर्षापासून तुमचं हे आमचा नातं आहे, अनेक वर्षापासून तुमचा आमचा संबंध आहे आणि आपण मला कधी दूर केलेलं नाही. माझ्या विनंतीला मान देऊन इथे आम्ही ज्यांना मतदान करा सांगितलं, आपण ते मतदान केलं आहात, याबद्दल मी कधी विसरू शकणार नाही.